नमस्कार, या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. नायलॉन मांजा वापरल्यामुळे होणारी मनुष्यहानी, वित्तहानी टाळण्याकरिता शासनाने नायलॉन चायनीज मांजा वापर, साठवणूक, विक्रीवर प्रतिबंध केला आहे. हा मांजा वापरणे, साठवणूक करणे किंवा विक्री करणे कायद्याने गुन्हा आहे. असे करताना कुणी आढळून आल्यास भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा देखील पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी दिला आहे. 14 जानेवारी रोजी साजरा करण्यात येणाऱ्या संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर आदेशाचा पुनरुच्चार करण्यात आला आहे. चायनीज मांजाची विक्री, वापर व साठवणुकीवर ग्रामीण पोलिसांच्या फ्लाइंग स्क्वॉडची नजर असणार आहे. आगामी काळात जिल्ह्यात सर्वत्र मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. त्या निमित्ताने सर्वसामान्य लोक मोठ्या संख्येने पतंगबाजी, पतंग उडवण्याची स्पर्धा करीत असतात. तर पतंग उडवण्याकरिता शासनाने प्रतिबंधित केलेला नायलॉन चायनीज मांजा वापरण्यात येतो आणि तो मांजा वाहन चालवणाऱ्या व्यक्तीच्या शरीराला अडकून शिर, मांस कापणे जाणे तसेच अपघात होण्याच्या घटना घडतात. त्याचप्रमाणे या मांजाच्या वापरामुळे पर्यावरणातील पशु पक्षी यांना सुद्धा गंभीर इजा होऊन पर्यायाने पर्यावरणाचा समतोल बिघडतो. जिल्ह्यातील सर्व पतंग शौकीन तरुण वर्ग तसेच पालकांनी त्यांच्या मुलांना पतंग उडवताना नायलॉन चायनीज मांजा वापरल्याने होणाऱ्या दुष्परिणामाबाबत समुपदेशन करून नायलॉन चायनीज मांजा वापरण्यापासून परावृत्त करणे आवश्यक असल्याचे मत देखील एसपींनी व्यक्त केले आहे.